संविधानाला सर्वात मोठा खतरा असेल ते म्हणजे मोदींची विचारसरणी, मोदींची भूमिका हा आहे. खोटं बोलायचं, विरोधकांना बदनाम करायचं, विरोधकांना तुरुंगात टाकायचं, धमक्या द्यायच्या, सर्व भ्रष्टाचारी आणि खंडणीखोर आपल्या पक्षात घ्यायचे, हा सर्वात मोठा आपल्या देशाच्या संविधानाला खतरा आहे. मोदींना लोकसभा विधानसभा या विरोधकांशिवाय हव्या आहेत. मोदींना देशामध्ये पुतीन मॉडेल आणायचं आहे, असे गंभीर आरोप संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना केले आहेत.
पता चलेगा, दूध का दूध पाणी का पाणी. चला बोला काय,
अदानींबरोबर काय सेटलमेंट झाली असा प्रश्न मनसेने विचारलाय. का का धारावीचा आहे मंडळ?
सोडून द्या त्यांना, काय विचारतं, काय कामाचे प्रश्न विचार.
संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, विरोधकांकडून खोटा प्रचार केला
संविधान धोक्यात आहे
असं कोण म्हणतंय?
जातोय आणि मोदींनी म्हटलंय
PM Modi म्हणतात कालच्या
बघा,
इंडिया आघाडींना त्यांच्या पापाची शिक्षा द्या म्हणाले.
प्रधानमंत्री मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा बरं का ज्या पद्धतीनं खाली आणलेली आहे ती अत्यंत देशाच्या संविधान आणि लोकशाहीसाठी धोकादायक आहे. प्रधानमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये या मताच्या आम्ही आहोत. राजकारणात खोटं बोलतात लोक, पण प्रधानमंत्री पदावरील व्यक्तीनं मर्यादा पाळल्या पाहिजेत, पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा पाळली पाहिजे. राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये विरोधकांना सुद्धा महत्त्व आहे हे मोदी मानायला तयार नाहीत. हा संविधानाला खतरा आहे. मोदींना लोकसभा विधानसभा या विरोधकांशिवाय हव्यात, या विरोधकांशिवाय हव्यात. मोदींना देशामध्ये पुतीन मॉडेल आणायचं आहे. मोदींना आपल्या देशामध्ये पुतीन मॉडेल आणायचं आहे. विरोधक नकोत, विरोधक खतम, विरोधक जेलमध्ये. संविधानाला सगळ्यात मोठा खतरा असेल तर मोदींची विचारसरणी, मोदींची भूमिका, खोटं बोलायचं, विरोधकांना बदनाम करायचं, विरोधकांवरती खोटे आरोप करायचे, विरोधकांना तुरुंगात टाकायचं, विरोधकांना धमक्या द्यायच्या आणि धमक्या देऊन सगळे भ्रष्टाचारी लोक, खंडणीखोर आपल्या पक्षात घ्यायचे. हाच सगळ्यात मोठा आपल्या देशाच्या संविधानाला खतरा आहे.
तर सांगलीच्या जागेमध्ये जे हे झालं होतं
गडकरी सुद्धा हेच म्हणाले की काँग्रेसनं संविधान तोडलेलं आहे, 80 वेळा काँग्रेसनं संविधान तोडण्याची.
त्याला संविधान तोडणं म्हणत नाही, त्याला गरजेनुसार, देशाच्या राष्ट्राच्या गरजेनुसार काही बदल करणं म्हणतात आणि डॉक्टर आंबेडकरांनी त्याला मान्यता दिलेली आहे.
असं सांगलीच्या जागेमध्ये जो निर्णय झाला होता त्याच्यानंतर काल पुन्हा एकदा विश्वजित कदम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पुनर्विचार करावा शिवसेनेने आणि आम आदमी जागा सोडावी, त्यांना पुन्हा एकदा साकडं घातलेलं आहे तुम्हाला.
बोला. बघा, विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील यांच्या भावना आम्ही समजून घेतो. काँग्रेस पक्षाचे ते जुने जाणते कार्यकर्ते आहेत. सांगलीमध्ये अनेक वर्षे ते पक्षाचं काम करतात. तरीही गेल्या काही वर्षापासून सांगलीमध्ये जातीयवादी शक्तींना ताकद मिळालेली आहे. आपण पाहिलं असेल, प्रत्यक्ष सांगलीमध्ये प्रत्यक्ष सांगलीमध्ये संघाचा माणूस निवडून येतो हे आपल्याला माहीत असेल तर सांगतो मी, विधानसभेला मिरजेमध्ये संघाचा माणूस निवडून येतो, दंगली घडवल्या जातात, हे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनाही माहिती आहे. गेल्या 10 वर्षापासून सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येत आहेत.